श्रीरामपुरात पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा टाकत दोन लाख दहा हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक तीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की झिरंगेमळा पाटाच्या कडेला वॉर्ड नंबर एक श्रीरामपूर येथे पत्राच्या शेडच्या आडोशाला काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता गोलाकार बसून पत्त्यांवर पैसे लावून तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळत आहेत. नमूद ठिकाणी जाऊन छापा टाकून कारवाई करण्याचे तपास पथकास तोंडी आदेश दिल्यानं तपास पथकानं तात्काळ सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता नमूद इसम हे तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळताना रोख रकमेसह मिळून आले. यात फकीर मोहम्मद अजित शेख वयवर्ष त्रेपन्न राहणार सुभेदार वस्ती, जैनुद्दीन याकूब शेख वयवर्ष बावन्न राहणार काजीबाबा रोड, वसीम मुख्तार काझी वयवर्ष सदतीस राहणार काजीबाबा रोड, इफान गनी शेख वयवर्ष पस्तीस राहणार मौलाना आझाद चौक, आकाश संजय जगताप वयवर्ष तेवीस राहणार नरवडे चाळ आदर्श नगर, इमदाद गरीब बेग मिर्झा वयवर्ष एकवीस राहणार घरकुल पाण्याच्या टाकीजवळ गोंधवणी, सुनील सोमनाथ आवटी वयवर्ष पंचवीस राहणार एज्युकेशन हायस्कूलच्या मागे गोंधवणी रोड यांना जुगाराची साधनांनी रोख रक्कम तसेच दोन मोटरसायकलसह एकूण मुद्देमाल रुपये दोन लाख दहा हजार तीनशे चाळीस रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे, उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस नाईक रघुवीर कारखेले, police constable Rahul Narwade, police constable Gautam Lagad, Ramiz Raja Atar, Sambhaji Kharat, Ajit Patare, Rameshwar Tarde यांनी केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.